ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटचे सर्व अधिकारी, कर्मचारी, इथे उपस्थित सर्व प्राध्यापक मंडळी आणि सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वप्रथम मी जयंत चव्हाण साहेबांचे आणि त्यांच्या सर्व टीमचे खूप खूप कौतुक करतो की एक अत्यंत नाविन्यपूर्ण पद्धतीने तुम्ही हा रस्ता सुरक्षा अभियान साजरा करताय. आपण मला कल्पना दिली की आपण वेगवेगळ्या ठिकाणी I camps भरवत आहेत, I taste चेकिंगचे कॅम्प्स आहेत, मार्गदर्शनचे कॅम्प्स आहेत, बॉडी आपले हेल्थ चेकअपचे कॅम्प्स आहेत. दरवर्षी आपण करतो सुरक्षा अभियान आणि दरवर्षी त्याच्यामध्ये नवीन नवीन सुधारणा होताना दिसते आहे. मला आठवते, मी रायगडला कलेक्टर असताना देखील इथे कार्यक्रम केला होता. त्यावेळी एक मराठी आपल्या सिरियलच्या माझ्या नवऱ्याची बायकोमधल्या Anita Date, she was one of the guest for this program.
कर्नाळा.
आणि म्हणून मला त्यांनी सकाळी सांगितलं, मी म्हटलं RTO Panvel बहुतेक ही आपली प्रथा चालू ठेवते आहे की एक मराठी ॲक्टर किंवा कोणीतरी फेमस व्यक्ती या कार्यक्रमाला आणण्याची जी प्रथा RTO पनवेलची चालू आहे ती चांगली आहे. आता खरं म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांना हा फ्री पिरियड असणार आहे. म्हणजे हे कार्यक्रमामध्ये कोणाला इंटरेस्ट नाही आहे, पण फ्री पिरियड असल्यामुळे सगळे खुश असतील आज की आज एक प्रोग्राम आहे, त्यामुळे आज दोन लेक्चर आपले बुडणार, बरोबर ना? म्हणजे मी तरी अशाच अँगलने बघायचो. तुमच्यापैकी किती लोकांकडे, किती स्टुडंट्सकडे सायकल आहे? 7, 8, 9, 10. ओके. किती स्टुडंट्सकडे आता मोपेड हा प्रकार नाही ना, लुना वगैरे असं नाही आहे ना आता? आता डायरेक्ट टू व्हीलर म्हणजे. अच्छा, आमच्या वेळी ते लुना TFR plus वगैरे असायचे, आता नाही आहे. अच्छा, किती मुलांकडे 100 cc किंवा टू व्हीलर्स किती मुलांकडे आहे, मुला मुलींकडे? बरं, तुमच्यापैकी किती लोकांनी विली केला आहे? नाही? अरे राणा दादा, काय पोर आहे तुम्ही, है ना?
कोणी हात नाही वर केला म्हणजे सगळ्यांनी केलंय.
हां, that is a possibility की सर्वांनी केलं असणार आहे. नाही, ॲक्च्युली जसं राणा दादा म्हटले तसे तुमच्या एजमध्ये आम्ही पण जेव्हा टू व्हीलर चालवायचो तर आम्ही पण फार बेदरकारपणे चालवायचो. मला आठवतं की आम्ही राहुल थिएटरपासून, पुण्याला मी होतो, राहुल थिएटरपासून आम्ही पुणे विद्यापीठापर्यंत, तेव्हा आम्ही रात्रीच्या पिक्चरनंतर 12 नंतरच्या पिक्चरनंतर रेस लावायचो टू व्हीलर्सची.
पण त्यावेळेला त्या रस्त्यावरती एकही वाहन नसायचं. आत्ताचे दिवस बदलले. आता तुम्हाला फार जबाबदारीने वाहन चालवणं हे आवश्यक आहे. आत्ताच मला चव्हाण साहेब सांगत होते की दरवर्षी 10 ते 15% वाहनांची संख्या वाढते आपल्या देशामध्ये. आणि अपघातांची संख्या जर बघितली तर जगात जेवढे काही मलेरियाने मृत्यू होत नसतील त्याच्यापेक्षा जास्त मृत्यू अपघाताने होतात. म्हणजे हार्ट अटॅकने जेवढे मृत्यू होत नसतील त्याच्यापेक्षा जास्त मृत्यू आपल्या अपघाताने होतात. आणि अपघात, ॲक्सिडेंट हा शब्दच असा आहे की तो अचानक घडतो. कधी कधी स्वतःची चूक असते, कधी नसते, कधी आपली चूक असते, कधी समोरच्याची चूक असते. पण एक तत्व आपण प्रत्येकाने जर बाळगलं, मी माझ्या आता बॉडीगार्ड माझे इथे उभे आहे, मी माझ्या ड्रायव्हरना नेहमी सांगत असतो शासकीय वाहनाच्या, आणि मी सुद्धा स्वतः ते म्हणजे मी स्वतः माझ्या कुटुंबात सगळ्यांना मी ते तत्त्व पाळायला लावतो. ते म्हणजे असं आहे की समोरचा माणूस म्हणजे समोरच्या गाडीतला माणूस, स्त्री पुरुष माणूस काय आणि मागचा हा पूर्णपणे 100% मूर्ख आहे असे समजून आपण वाहन चालवलं पाहिजे. Why am telling you this? आपण खूप वेळा गृहीत धरतो, आता मी चाललो आहे, अरे हां मग हा ट्रकवाला ना बरोबर नाही, हा थांबेल, हा टर्न करेल, अरे तो मूर्ख आहे, तो आपल्याला बघतच नाही असं समजा तुम्ही, आणि त्याच्याप्रमाणे तुम्ही ड्रायव्हिंग करा, स्पेशली टू व्हीलर्स. आता काल मी येत होतो एका रस्त्याने, एक टू व्हीलरवाला माझ्या गाडीच्या समोर एक कंटेनर, त्याच्या साईडला एक कंटेनर, पुढे एक कंटेनर, आणि तो इतका स्टाईलमध्ये मस्त त्या कंटेनरच्या गॅपमधनं काढून घेऊन गेला. There is no common sense की 2 मिनटात जेव्हा पुढचं ट्रॅफिक जेव्हा उघडेल किंवा फ्री होईल आणि ते कंटेनर जेव्हा मूव्ह होतील, ते 2 कंटेनरमध्ये तुम्ही लगेच चेमटले जाणार. But I mean, can't you have such simple common sense? हे सगळं म्हणजे मोटरसायकल चालवणे असेल, कार चालवणे, it's all common sense basic. पण बऱ्याच वेळेला काय होतं की आपण आपल्या त्या याच्यामध्ये असतो, मस्तीमध्ये असतो की नाही नाही मी तर चांगला जाईल, मला तर काहीच प्रॉब्लेम येणार नाही. जी रस्ता सुरक्षा बाबतीमध्ये शासन म्हणून आमची काय जबाबदारी आहे, आमची ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट असेल, शासन म्हणून जी जबाबदारी आहे ती निश्चित आम्ही पार पाडली पाहिजे, ती पार पाडतो. ती जबाबदारी काय की रस्ते चांगले असले पाहिजे, रस्त्यावरचे ब्लॅक स्पॉट्स कमी केले पाहिजे, डार्क स्पॉट्स कमी केले पाहिजे. ती तर कारवाई सातत्याने चालू असते. पण किती जरी चांगले रस्ते केले तरी त्या रस्त्यावर पण अपघात होतो.
याचा अर्थ कुठेतरी आपलं पण जो चालवणारा आहे, जो वाहन चालक आहे, त्याचं देखील कुठेतरी चुकतं. म्हणजे रस्ते चांगले असले तरी अपघात होतो, वाईट असेल तर ठीक आहे, आपण समजू शकतो खड्डा होता म्हणून पडला वगैरे, पण चांगल्या रस्त्यावर सुद्धा अपघात होतात. आणि ते अपघात फक्त आपण काही बेसिक रूल्स आपण पाळत नाही. म्हणजे आता हे जे यांनी जे हे पॅम्पलेट छापलं आहे, हे जर आपण बघितलं ना, तर इतकं सुंदर आहे ते पॅम्पलेट, काय नाही, it is not rocket science. त्यांनी साध्याच गोष्टी दिल्या आहेत, पण तेवढं जरी आपण पाळलं तरी अपघात आपले आपण कमी करू शकतो. म्हणजे आज जे काय 30-40% 50% असतील ते आपण निश्चितपणे 10%वरती अपघात आणू शकतो. पण त्याच्यासाठी थोडं आपल्याला प्रत्येकाला काळजी घेतली पाहिजे. स्पेशली आता हा कार्यक्रम कॉलेजमध्ये होतो, हे खूप चांगलं आहे, कारण कॉलेजचं आता एकतर पूर्वी आपण 16 वयाच्या पण असताना द्यायचो मोपेड लायसन्स, ते बंद केलं, कारण त्याचं कारण असं होतं की खूप ॲक्सिडेंट्स व्हायला लागले म्हणून ते बंद केलं. म्हणून आता 18च्या वरतीच आहे. आता आपल्याकडे लायसन्स एकदा घेतलं की आपल्याला वाटतं की बस, आपल्याला कोणते नियम पाळण्याची गरज नाही, एकदा लायसन्स मिळालं की संपलं. परदेशामध्ये आता यांनी सांगितलं की परदेशामध्ये खूप मोठे दंड आहेत. आता आपले पण सगळ्यांचे कोणी ना कोणी मित्र, नातेवाईक परदेशामध्ये असतील, अमेरिकेत असतील, युरोपमध्ये असतील, तिथं तर आपल्याला माहिती आहे की तुमचे काहीतरी तीन ॲक्सिडेंट झाले की तुमचा लायसन्स एक वर्षभर सस्पेंड. पुढचं लायसन्स मिळायला तुम्हाला इतका त्रास होतो की समजा मला वाटतं दोनदा जर सस्पेंड झालं तर you are not eligible to drive त्या देशामध्ये. हे इतके कडक नियम असल्यामुळे तिथे आपण बघतो की एकदम शिस्तीत सगळे पालन करतात. आपल्याकडे नियम थोडे म्हणजे आता कडक आपण करायला लागलो आहे, दंड पण आपण वाढवायला लागलो आहे, पण त्याच्यासाठी म्हणून आपण हे ड्रायव्हिंग आपलं सुधारलं पाहिजे असं नाही आहे. दंड होऊ नये म्हणून ड्रायव्हिंग सुधारणं हे काही नाही. आपला जीव आणि समोरच्याचा जीव आपल्याला कसा वाचवता येईल, म्हणजे रस्ता सुरक्षा अभियानचं थोडक्यात म्हटलं तर आपला जीव वाचवणे, समोरच्याचा जीव वाचवणे, याच्यासाठी नियम पालन करणे, एवढं जरी आपण तत्त्व साधं ठेवलं तरी मला वाटतं आपण आपल्या देशातले अपघात कमी करू शकू. अपघात झाल्यानंतर खूप मोठी त्या कुटुंबावरती फार मोठी आघात असतो तो. म्हणजे एक स्पेशली यंग मुलगा किंवा मुलगी जेव्हा अपघात होतो तेव्हा त्या घर पूर्ण उद्ध्वस्त होतं. म्हणजे आपण बघतो की आईवडील सगळं होप्स त्यांचे होप्स निघून जातात. आणि म्हणून ठीक आहे, म्हणजे आता कदाचित तुम्हाला मी काय बोलतोय, राणा दादा काय बोलतोय, हे maybe you will be thinking की अरे क्या हमको आके ज्ञान सिखा रहे है ना, पण असं नाही आहे. तुमची पिढी आता, I mean, Gen Z, you are more aware than us. म्हणजे आमच्या पिढीपेक्षा तुमच्या पिढीमध्ये इतकं नॉलेज आहे, you are way ahead of us. म्हणजे तुमचे थिंकिंग पॅटर्न्स असतील, हे असतील, we are happy with that. I mean, the way Gen Z thinks and reacts to situations, but then we expect you also to be better than us in following rules आणि avoiding accident वगैरे. So thank you, मला बोलवलं. पुन्हा एकदा आमच्या सर्व RTA डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांचं मनापासून कौतुक आणि कॉलेजच्या प्राचार्यांनी त्यांच्या विद्यार्थ्यांना सुट्टी दिली आज 2-3 तास म्हणून त्यांचे पण आभार. आणि विद्यार्थ्यांनी आमचे भाषण शांतपणे ऐकून घेतलं त्याच्याबद्दल तुमचे आभार. तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.